अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी महाराज की जय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपण बघणार आहोत की आपला अपमान करणाऱ्या लोकांसोबत आपण कसं वागलं पाहिजे किंवा आपण त्यांच्या अपमानाचा बदला बदला नाही म्हणू शकत की त्यांना त्या अपमा आपला अपमान केला ना तर मग आपण त्याचं उत्तर कसं देऊ शकतो, तर ह्याच्याबद्दल आज मी थोडंसं बोलणार आहे. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघा ना, आपण जीवन जगत असतो आपल्या आयुष्यामध्ये, तर आपल्या आ आपले अपमान करणारे लांबचे लोक नसतात, आपल्या आजूबाजूचीच असतात. म मित्रमंडळींपैकी, नातेवाईकांमधले किंवा घरातले असेच लोक आपला अपमान करतात. ते लोक अपमान का करतात माहिती आहे का? तुम्ही जेव्हा चार पावलं पुढं जाताना त्यांच्यापेक्षा, तेव्हा ते लोक तुमचा अपमान करतात. म्हणजे शोधतात की ह्या हा माणसं हा माणूस सुखी आहे ना, किंवा आपल्यापेक्षा ह्याची प्रगती चांगली आहे ना, किंवा हा खूप छान त्याचं आयुष्य जगतोय, किंवा छान म्हणजे छान चांगल्या मार्गावर चालतोय, तर मग ह्या लोकाला आपण दुःखी कसं करायचं? मग ही लोकं त्याचं म्हणजे ते त्यांच्या मनामध्ये असतं की ह्या लोकांना कसं दुःखी करता येईल किंवा ह्यांना कसं कमी लेखता येईल, का तर त्यांची बरोबरी ते लोकं आपली बरोबरी ते लोकं करू शकत नसतात. मग त्या मग त्यांच्या मनात जलसी भावना, जलस, परत द्वेष निर्माण होतो, हळूहळू होतो आणि मग त्याचं रूपांतर तुम तुम्हाला अपमान करण्यामध्ये होतं. मग चेष्टे चेष्टेत असं बोलायचं की मनाला पण लागलं पाहिजे आणि भांडण पण नाही झालं पाहिजे, ह्याला म्हणतात अपमान. म्हणजे नाही का, गोड बोलून तुमचं म्हणजे एखादी तुमचा एखादा वीक पॉईंट असेल तर त्याच्यावरती बोलणं, किंवा तुमची थोडीशी तब्येत जर जाड असेल नाही का, तब्येत असते तर त्याच्यावरती बोलणं. मग गोड बोलत बोलत म्हणायचं हा जास्तच वाढलं आहे ना वजन, आणि चार माणसात असं एकांतात नाही सांगणार की हा बाबा तुझं वजन वाढलंय किंवा तो असा असा दिसतोस, तो थोडंसं लक्ष दे स्वतःकडं, नाही तसं नाही बोलणार ती लोकं. जेव्हा तुम्ही चांगल्या मूडमध्ये असता, आनंदात असता, तेव्हा तशा ठिकाणी मग ती लोकं बोलतात. आणि पण जेव्हा तुम्ही चांगलं म्हणजे मेंटेन होता किंवा बारीक होता तर म्हणणार हा काय टेन्शन आहे का घरामध्ये, खूपच वजन कमी केलं. असे प्रत्येक महिलांना किंवा प्रत्येक दादांना हा अनुभव आलेला असेल. पण असं नाही म्हणणार हा की आता खूप छान दिसताय झाले नाहीत. असे ठराविक मोजकी लोकं आहेत, सगळी नाही म्हणत मी. आपल्या आयुष्यात अशी मोजकी लोकं ना असतातच, प्रत्येकाच्या आयुष्यात असतात की ज्यांना तुमचं सुखच बघवत नाही. मग तिथं ते तुमची बरोबरी नाही करू शकत किंवा तुमच्या लेवलला नाही येऊ शकत ना, मग तिथं तुमचा अपमान करायचा. मग त्याचा खरंच खूप त्रास होतो. असं वाटतं आपल्याला कधी कधी की आपण ह्या व्यक्तीला कधीच त्रास देत नाही किंवा ह्याचा कधी आपण म्हणजे नाही का अपमान करत नाही किंवा त्याच्याबद्दल आपल्या मनात वाईट विचार पण नाही आहेत, पण हा सारखा माझ्याबद्दलच असा विचार का करतो, असं प्रत्येकाबरोबर होतं. तर मग असे लोकं ना असे लोकं ना खरंच त्यांची मानसिकता खूप म्हणजे खालच्या पातळीची असते. ते तो मग त्यांना म्हणजे बाकीच्यांचं सुख बघवत नाही आणि ते स्वतःही आयुष्यात सुखी राहत नाहीत.
त्यांना स्वतः स्वतःचं सुख कशात हे त्यांना माहीत नसतं, दुसरे सुख येत तर मग त्यांना त्रास कसा द्यायचा ह्याचे ते मार्ग शोधत असतात. मग ते अपमानातून शोधायचं का तर समोरासमोर तुम्ही बोलला तर का तर प्रत्येकजण आपली आपली बाजू मांडायला समर्थ असतो, मग त्याची तसं पण नको असतं त्यांना, मग अपमान करायचा. मग ते त्याचं दुखणं आपल्याला खरंच होतं. असं कोण चुकून बोललं ना काही गोष्टी की आपली एखादी दुखरी नस असते, मग काही ना काही प्रत्येक माणसाच्या आयुष्यात अशी काहीतरी कमीची बाजू असते, प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात असते, ती त्या माणसांना बरोबर ती नस पकडायची आणि बोलायचं की येणे जेणेकरून भांडण पण नाही झालं पाहिजे आणि पुढच्या माणसाला खरंच त्याच्या हृदयापर्यंत ते टोचलं पाहिजे. ह्याला म्हणतात अपमान. आणि हा हा अपमान ना प्रत्येकाच्या आयुष्यात लोक करतात करतात म्हणजे ना जवळचीच व्यक्ती करते आणि त्यावेळेस ना तुम्हाला धड भांडण पण करता येत नाही किंवा प्रतिउत्तर पण देता येत नाही, तुम्हाला गप्प बसावं लागतं. तर मग अशा वेळेस आपण काय करू शकतो, एकतर ना अशा लोकांशी ना चार हात लांब राहायचं. असे लोक त्रास देतात ना, नको, इग्नोर मारायचं, सरळ इग्नोर मारायचा. तुझ्या बोलण्याचा फरक पडत पण नाही असं तुम्ही एक दोन वेळा करा, तरी पण जर तो तसाच करत असेल तर तुम्ही पण त्याची एखादी बाजू शोधायची. प्रत्येक माणसाच्या आयुष्यात असते आणि उत्तर द्यायचं. तुम्ही म्हणाल की नाही का आता तुम्ही एवढं स्वामींचं सांगता वगैरे तर ताई तुम्ही असं का बोलता, का बोलतं माहिती आहे का, असं नाही. आपल्याला प्रत्येक स्वामी पण म्हणतात सहन करणाऱ्यापेक्षा ना बोलणाऱ्यापेक्षा सहन करणारा खरंच मग तेवढा तो पण दोषी. दोन तीन वेळा तुम्ही इग्नोर करा, नको भांडण तंटा म्हणून इग्नोर करा, पण दोन ते तीन वेळा, त्याच्यापेक्षा जास्त नाही करायचं. तुम्ही पण मग त्याला समजलं पाहिजे की तुम्ही पण बोलू शकता, तुमच्याकडं पण अशा गोष्टी आहेत, पण तुम्ही का गप्प आहे की बाबा नको, आपल्यात माणुसकी शिल्लक आहे, आपल्याला दुसऱ्याला नाही त्रास द्यायचा म्हणून आपण शांत असतो. मग ह्याचा अर्थ असा नाही आहे की तुम्ही आयुष्यभर शांत राहा. पहिलं तर एकदा दोनदा शांत राहायचं किंवा एखाद्या वेळेस गोडीत समजून सांगायचं, बाबा तो असा असा बोलला ना मला त्रास होतो, तू चार चौघामध्ये असं बोलू नकोस. जरी तरी पण त्याने नाही ना ऐकलं, मग तुम्ही पण एकदा तरी तसं करून बघा, आपल्या स्वभावाच्या विरोधात जाऊन एकदा करून बघा, मग त्याला समजेल की अपमान आपण त्याचा सारखा करतो, आपलं एकदा केलं तर आपल्याला किती त्रास झाला. मग अशी लोकांना अशीच वटणीवर येतात. मग हे हे करायचं, पण हा लगेच नाही करायचं, शांततेत घ्यायचं, थोडंसं शांततेत घ्यायचं, वेळ येऊ द्यायची. प्रत्येकाची वेळ आयुष्यात येते. तुमची चांगली वेळ आहे ना तर वाईट पण वेळ येणार आहे. का तर सुख दुःख ह्या नाण्याच्या दोन बाजू आहेत. आयुष्य म्हणजे सुख पण आहे आणि दुःख पण आहे. दुःख हे आपल्याला आयुष्यभर म्हणजे बहुतेक ना एक रुपयातला ना तीन तीन पर्सेंट आपल्याला भोगावं लागतं आणि सुख एक चतकोर भागच असतो आणि त्याच्या जीव आपण अख्खं आयुष्य काढतो. तर मग हे असे अशा लोकांना ह्या आयुष्यात किंमत नाही द्यायची. आणि जेव्हा तुम्ही सुखात असतात ना तेव्हाच ही लोकं तुम्हाला टोमणे मारतात. तुम्ही दुःखात असतात ना तेव्हा नुसती सिंपती देतात, दाखवतात की मला किती काळजी आहे. पण अशा लोकांना तुमची काळजी नसती. त्यांना खूप आनंद होतो असतो की नाही का ह्याला त्रास होतो, बरं झालं असं झालं. आपल्याला प्रत्येकाला हा अनुभव येतो. आणि त्यातली त्यात ना थोडंसं स्वामींकडं स्वामींचं नामस्मरण केलं, स्वामींच्या ह्याच्यात असेल ना, आपल्याला वेळ पण येत नाही उत्तर द्यायची, त्यांना आपोआप त्या गोष्टीचं उत्तर भेटतं. हा माझा तर पर्सनली अनुभव आहे. ज्यांनी मला त्रास दिला किंवा मला टोमणे मारले ना, त्या लोकांना त्यांचं त्यांच्या पद्धतीने उत्तर भेटलं, मला तोंड पण उघडावं लागलं नाही. मी फक्त स्वामींना बोलले, स्वामी मी कुणालाच त्रास कधी आयुष्यात देत नाही, मी कुणाचा अपमान करत नाही, मलाच का असं? त्यांनी मला त्याचं उत्तर दिलं आणि माझ्या नकळत त्याला त्याला पण कोणतरी तसं भेटलं की त्याचं त्याला समजलं की आपण नाही असं वागलं पाहिजे. किंवा मग असं आपण एखाद्या वेळेस गोडीत सांगायचं की बाबा असं का रे बाबा, माझा काय नेमका तुला प्रॉब्लेम आहे. कधी वरच्या आवाजात पण बोललं पाहिजे, कधी खालच्या आवाजात पण बोललं पाहिजे. हे सिच्युएशननुसार आपण ठरवायचं, लक्षात ठेवायचं. कुणाचं जास्त सहन नाही करायचं. सहन तुम्ही करत गेला ना की पुढचं तुम्हाला दाबतच जातो, बोलतच जातो. त्याला वाटत नाही की नाही बाबा आपण चुकतोय, हे चुकीची जाणीवच त्याला होत नाही. त्यामुळे कधी कधी समोरच्याला त्याच्या चुकीची जाणीव करून देणं खूप गरजेचं असतं. मग असं नाही की आपण त्याला खूपच दु आपण नुसतं दुखवत, पण आपण पण खूप वेळा आपला आत्मा दुखवलेला असतो. मग त्याला त्याची पुढे त्याची जाणीव पाहिजे की नाही बाबा ह्याचं पण मन दुखतंय, ह्याला पण वाईट वाटतंय, हा पण माणूस आहे. दोन तीन वेळा चार वेळा ठीक आहे आपण इग्नोर करू, स्वामींना बोलू, पण सारखंच त्या वारंवार गोष्टी जर होत असतील तर हे चुकीचं आहे. तिथं तुम्ही बोललंच पाहिजे, तुमचं मत मांडलं पाहिजे. तुम्ही चुकीचं नसताना ऐकून अजिबात नाही घेतलं पाहिजे. आपण म्हणतो नाही का नाते टिकवण्यासाठी नको बाबा नाते, खरंच ते नातं असतं का हो? म्हणजे खरंच असतं का ते मनापासून? का आपणच फक्त ओढत नेतो आणि पुढचं ते तोडत नेतो? असतं का असं कधी नातं? नातं दोन्ही बाजूनी असतं, दोघांना पण ते टिकवायचं असतं. मग अशीच खूप फापट पसार आयुष्यात ठेवण्यापेक्षा ना मोजकीच अशी लोकं ठेवा की बाबा हा त्यांना खरंच तुमच्याबद्दल प्रेम आहे, आपुलकी आहे, जिव्हाळा आहे, तुम्ही त्यांच्यापाशी मन मोकळं करू शकता, त्यांना तुमच्या दुःखात पण दुःख वाटतं आणि तुमच्या आनंदात पण आनंद वाटतो. अशी लोकं ओळखायला शिकायची आणि अशा लोकांपुढंच आपल्या गोष्टी बोलायच्या, सगळ्यांसमोर बोलायच्या नाहीत, आपल्या उणीवा दाखवायच्या नाहीत. पहिली गोष्ट तर आपल्या उणीवा दाखवायच्या नाहीत, जेणेकरून ना त्यांना चान्स नाही भेटणार की आपला अपमान करायचा. आणि अपमान के अपमान ना माणूस सगळं विसरू शकतो, पण बोललेलं, दुखावलेलं, अपमान केलेला माणूस कधीच विसरत नाही. आपल्या लक्षात राहतं हा व्यक्ती आम्हाला असा असा, आपण मरेपर्यंत काय काय गोष्टी लक्षात ठेवतो. आणि आणि काही काही लोक असे असतात ना, ते म्हणजे नाही का कुत्र्याच्या शेपटीसारखे, ते नाहीच सरळ होत. मग त्यांना ना सरळ इग्नोर मारायचा मारायचा नाही बाबा तुला नाही ना माझं पटत, ठीक आहे नको बोलू, विषय संपव ना, मला पण नाही बोलायचं, तू वाईट पण बोलू नको, चांगलं पण बोलू नकोस, विषय संपला. हिता हिता हे अशा अशा गोष्टी बोलायच्या, थोडंसं प्रॅक्टिकल व्हायचं, खूप भावनिक होऊन जमत नाही. हे हे ना आपल्याला हळूहळू वयानुसार कळत राहतं जातं की आपलं कोण आहे, परकं कोण आहे, ज्याला खरंच आपलं वाटतं की आपले आहेत लोक.
हे ना खूप अनुभव आले. हा हा तर ना मी हा आज का बनवलं, माझी एक मैत्रीण आहे, त्या अक्षरशः ना तिच्याच नातेवाईकांनी, जवळच्या लोकांनी तिला एवढं अपमानित केलं, तिला किती एवढं बोललं, ती एवढी माझ्यापाशी म्हणजे असं दुःखी होत होती. मग मला वाटलं मला आपल्याला पण झालेल्या आहेत, प्रत्येकाला ह्या गोष्टी होतात, मग आपण कसं ह्याला हँडल करू शकतो. तर मग अशा दोन तीन गोष्टी पॉईंट मी मांडलेत की ना त्यांना म्हणजे तुम्ही हे करू शकता किंवा क कदाचित एखादं चुकून पण बोल बोलून जातं, त्याला ठीक आहे बाबा जाऊ दे, त्यांना पहिल्यांदा केलं, चुकून न कळत झालं असेल, आपण तेवढं तर म्हणजे संवेदनशील आहोत की ठीक आहे बाबा एकदा झाले ना ठीक आहे जाऊ दे, चुकून झालं असेल. पण जर वारंवारच त्या गोष्टी होत असतील, सारख्याच तुम्हाला जाणवत असतील, नाही बाबा हा असा असा व्यक्ती आहे, मला प्रत्येक वेळेसच का टोकतो, का प्रत्येक वेळेसच माझा अपमान करतो, मग अशा व्यक्तींना तुम्ही धडा शिकवू शकता. असं नाही की नकळत एखाद्या वेळेस झालं ठीक आहे जाऊ दे, इग्नोर करा अशा गोष्टींना किंवा नका लय मनाला लावून घेऊ. पण एखाद्या व्यक्ती असतीच की जी तुम्हाला खरंच खूप त्रास देते, सारखं सारखं देते, तुम्ही चांगलं वागलं तरी नावं ठेवणार, तुम्ही वाईट वागलं तरी नावं ठेवणार, मग अशाला धडा शिकवणं गरजेचं आहे. त्याला पण त्याच्या उणिवांची जाणीव करून द्या, मग तेव्हा त्याला कळेल की नाही बाबा आपण चुकतोय, आणि चुकतोय ही जाणीव झाली ना बरोबर लोक सरळ होतात. गोडीत द्यायचं, भांडण करायचं नाही आणि डायरेक्ट बोलायचं, घुमाव फिरून बोलायचं नाही. तुम्हाला एखादं वाक्य बोलून तुम्हाला जर दुखलं असेल, वाईट वाटलं असेल ना, विचारायचं, तो असं असं का बोलला मला, मला त्याचा खूप त्रास झाला, तुमच्या मनात नेमकं काय आहे माझ्याबद्दल, किंवा तुमच्याबद्दल तुमच्याबरोबर असं खूप वेळा होत असेल, पाच वेळा झाले, चार वेळा झाले, वारंवार होतात अशा घटना तुमच्या लक्षात आहेत, तर त्या तुम्ही प्रत्येक घटना आठवण करून द्यायची. मला हिथं हिथं तू बोललेलं वाईट वाटलंय का असं, दु इतरांना नाही बोलायचं. जी व्यक्ती तुम्हाला बो बोलती किंवा तुमचा अपमान करते ना, डायरेक्ट त्याच्याशी बोलायचं, का बाबा असं नेमकं माझं काय चुकतंय, माझा काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला, तुम्ही सांगू शकता. डायरेक्ट जर तुम्ही असं ह्या वाक्यात जर बोलला ना, पुढच्याकडं ना तोंडच राहत नाही, का तर लोकांना माहीत असतं असं डायरेक्ट कोणी विचारू शकत नाही. घुमून फिरून बोलतात किंवा मग पाहुण्या रावळ्यांपाशी बोलतात, तसं अजिबात करायचं नाही, इतरांपाशी बोलायचं नाही. तुम्हाला वाईट वाटलंय ना त्या व्यक्तीचं, डायरेक्ट तुम्ही बोलायचं, फोन करून विचारायचं की बाबा मला असं असं तुझ्या ह्या वागण्याचं, तू ह्या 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 ठिकाणी होतो आपण कार्यक्रमात, तुम्हाला असे असं असं बोलला, किंवा अजून खूप वेळा झाला असेल तर ते आठवण करून द्यायची, का बोलला, माझं काय चुकलं नेमकं, गोडीत विचारायचं सरळ सोप्या भाषेत. त्या लोकांना ना तोंडात मारल्यासारखं होतं. हे ना मी खूप मी डायरेक्ट विचारते, हे मा माझा पर्सनल अनुभव सांगते, त्यांनी ना नंतर अपमानच केला नाही आयुष्यात. मी डायरेक्ट विचारते, का बाबा काय झालं होतं नेमकं, का असा वागलास माझ्याशी, सरळ भाषेत विचारायचं, भांडण करायचं नाही आणि इतरांना तर अजिबात सांगायचं नाही, डायरेक्ट फोन करून विचारायचं किंवा समोर असेल ना तर समोर विचारायचं. बघा तुमच्या प्रॉब्लेमचं सोल्युशन लगेच निघेल. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.